नमस्कार मित्रांनो, मी Poonam Deshmukh. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला एकही हप्ता आला नसेल किंवा तिसरा हप्ता पेंडिंग असेल तर लगेच करायचं आहे हे काम. तक्रार नोंदवायची आहे, त्यासाठी काय करायचं आहे हे आपण आपल्या व्हिडिओमार्फत पाहूयात. त्याआधी चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन अपडेट्स मिळत राहतील. चला तर मग पाहूयात. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला 98 61 71 71 71 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर मेसेज काय करायचा आहे या नंबरवर आपण ते पाहणार आहोत. तर सर्वात आधी काय करायचं आहे, हा नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. नंबर सेव्ह केल्यावरती व्हॉट्सअप ॲपमध्ये त्या नंबरवरती हाय म्हणून मेसेज पाठवायचा आहे. हाय मेसेज पाठवल्यानंतर तिथून एक रिप्लाय येईल. रिप्लाय आल्यानंतर खाली बघा, नमस्कार आणि तुमचं नाव येईल. हे आपण सर्व माहिती वाचून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला भाषा निवडायची आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश. मी इथे मराठी भाषा निवडलेली आहे. मराठी ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि सेंड करायचं आहे. भाषा निवडल्यानंतर त्यांचा एक रिप्लाय येईल, आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यापूर्वी कृपया तुमचा विभाग निवडा. त्यावर क्लिक करायचं आहे आणि आपला विभाग निवडायचा आहे. इथे जो काय तुमचा विभाग असेल तो निवडायचा आहे. पुणे विभाग असेल तर पुणे विभाग निवडा आणि सेंड बटनवर क्लिक करायचं आहे. विभाग निवडल्यानंतर त्यांचा ऑटो रिप्लाय येईल. रिप्लाय काय आलाय बघा, पुणे विभाग, आपला विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचा जिल्हा निवडा. इथे त्यावर क्लिक करून आपला जिल्हा निवडायचा आहे आणि सेंड बटनवर क्लिक करायचं आहे. जिल्हा निवडल्यानंतर त्यांचा परत ऑटो रिप्लाय येईल. रिप्लाय काय आलाय ते पहा. सातारा, आपला जिल्हा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यासाठी कृपया तुमचा मतदारसंघ निवडा. त्यावरती क्लिक करून आपला जो काय मतदारसंघ आहे तो निवडायचा आहे. फलटण असेल, वाई असेल, कोरेगाव असेल, माण असेल, कराड असेल, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण असेल, सातारा असेल, जो काय असेल तो सिलेक्ट करायचा आहे आणि सेंड बटनवर क्लिक करायचं आहे. सेंड केल्यानंतर परत इथे ऑटो रिप्लाय येईल, आपला मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचे लिंग निवडा. इथे तुम्हाला तुमचे जेंडर निवडायचं आहे. आपली लाडकी बहीण योजना आहे त्यामुळे स्त्रीवरती क्लिक करून सेंड बटनवर क्लिक करायचं आहे. सेंड केल्यानंतर पुन्हा ऑटो रिप्लाय येईल, आपले लिंग निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचे वय निवडा. त्यावर क्लिक करायचं आहे आणि आपलं वय निवडायचं आहे. आपलं जे काय वय असेल ते सिलेक्ट करायचं आहे आणि सेंड बटनवर क्लिक करायचं आहे. सेंड केल्यानंतर परत ऑटो रिप्लाय येईल. रिप्लाय काय आलाय बघा, आपली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा हे महाराष्ट्रातील जनतेला निरंतर सक्षम, समृद्ध आणि सशक्त ठेवण्यासाठी कटिबद्ध आहेत. योजनेची निवड करा. आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नसल्यामुळं आपण त्याची तक्रार नोंदवत आहे. तर आपण लाडकी बहीण योजना हे सिलेक्ट करायचं आहे आणि सेंड बटनवर क्लिक करायचं आहे. सेंड केल्यानंतर परत ऑटो रिप्लाय येईल. त्या रिप्लायमधील सर्व माहिती वाचून घ्यायची आहे. संपूर्ण माहिती वाचून झाल्यानंतर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि मदत हा ऑप्शन निवडायचा आहे आणि सेंड बटनवर क्लिक करायचं आहे. कारण आपल्याला लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आलेले नाहीत, त्यासाठी आपण तक्रार नोंदवत आहे आणि मदत हवी आहे, म्हणून मदत ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. मदत ऑप्शन सिलेक्ट करून सेंड बटनवर क्लिक केल्यानंतर परत ॲटो रिप्लाय येईल. रिप्लाय काय आलाय ते बघा. माझी लाडकी बहीण योजना, तुम्हाला येत असलेली अडचण सांगा, त्यावर क्लिक करायचे. जी काही तुमची समस्या आहे ती समस्या निवडायची आहे. अर्जासाठी मदत पाहिजे, कागदपत्र, बँक समस्या, परत लाभ मिळत नाही, पेमेंटची वाट पाहतोय, म्हणजे जी काही तुमची समस्या आहे त्यावर क्लिक करायचे. आता आपल्याला पैसे आलेले नाहीत तर आपण पेमेंटची वाट पाहतोय हा ऑप्शन सिलेक्ट करायचे आणि सेंड बटनवर क्लिक करायचे. सेंड केल्यानंतर परत ॲटो रिप्लाय येईल. तक्रार नोंदवली, आम्ही तुमच्या समस्येची नोंद घेतली आहे आणि लवकरात लवकर संपर्क करू. महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्री सतत सशक्त राहावी आणि प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जावेत यासाठी राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा एकत्र बांधील आहेत. आता सर्व प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. नंतर काही वेळाने आपल्या नंबरवर त्यांच्याकडून कॉल येतो, तक्रार नोंदवली आहे आणि काही वेळात किंवा 1-2 दिवसात पैसे जमा होतात. पण त्या अगोदर आपल्या बँकेला आधार DBT seeding करून घेणं आवश्यक आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.